सुरुवातीला राजकीय वर्तुळातली एक महत्त्वाची बातमी आहे. महायुतीची खाते वाटपानंतर आज पहिली कॅबिनेट बैठक होतीये. वाल्मिक कराड अटकेनंतर प्रतिक्रियेपासून दूर राहिलेले धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या कॅबिनेट बैठकीला येणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कराडच्या शरणागतीनंतर मुंडे काही भाष्य करतात का हे सुद्धा पाहावं लागेल. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप होत होता. त्यामुळे कराडच्या अटकेनंतर मुंडेंची गेल्या अठ्ठेचाळीस तासात कोणतीच प्रतिक्रिया समोर आलेली नाही. त्यामुळे आजच्या कॅबिनेट बैठकीला धनंजय आणि पंकजा मुंडे हजर राहतात का हे पाहावं लागेल. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, आज खाते वाटपानंतरची पहिलीच कॅबिनेट बैठक, अनेक महत्त्वाचे मुद्दे खरं तर समोर येतीलच, ते कोणते असतील आणि प्रामुख्यानं धनंजय आणि पंकजा मुंडे आजच्या कॅबिनेटला हजर राहणार का हा अत्यंत कळीचा मुद्दा.
एकतर राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर नागपूरचं हिवाळी अधिवेशनच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या वतीने खातेवाटप जाहीर केलं. त्यानंतर पहिलीच मुंबईमध्ये ही एक मोठी कॅबिनेट बैठक होतीये. या बैठकीच्या निमित्तानं सगळेच मंत्री हजर राहतील अशी अपेक्षा आहे, पण स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे परदेशात आहेत असं माहिती मिळते, त्यामुळे ते या बैठकीला नसणार आहेत. इतर मंत्र्यांना, कॅबिनेट मंत्र्यांना सगळे उपस्थित राहण्याच्या सूचना, आदेश हे मुख्यमंत्र्यांच्या वतीने देण्यात आलेले आहेत. तर सर्वाधिक चर्चा किंवा लक्ष आहे ते म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आजच्या बैठकीला उपस्थित राहत आहेत का? याचं प्रमुख कारण म्हणजे वाल्मिक कराड याला अटक झाली, त्यानंतर त्याला सीआयडी पोलीस कस्टडी दिलेली आहे, असे त्यांची चौकशी देखील सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये धनंजय मुंडे मात्र प्रसार माध्यमांपासून दोन हात लांब आहेत. गेले काही दोन दिवस झालं त्यांच्या शासकीय निवासस्थानी एनडीटीव्हीची टीम गेली होती, तिथे विचारणा केली, तिथे देखील धनंजय मुंडे कुठे आहेत हे सांगितलं जात नाही. त्यांच्या मुंबईतल्या खासगी फ्लॅटवर देखील ते नाही आहेत असं सांगितलं जातं. याचा अर्थ धनंजय मुंडे हे स्वतःहून लांब राहत आहेत त्या सगळ्या गोष्टीपासून आणि त्यांच्याकडनं कोणतीही राजकीय प्रतिक्रिया आली नाही आहे. धनंजय मुंडे यांच्यावर थेट राजकीय आरोप त्यांचे विरोधक जे करतायत की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचेच छत्रछायेखाली काम करत होते आणि धनंजय मुंडे यांना कॅबिनेटमधनं काढा अशा स्वरूपाची मागणी होत असताना एका बाजूला वाल्मिक कराडांची अटक होते आणि दुसरीकडे मात्र धनंजय मुंडे गप्प का आहेत याचीच खूप चर्चा सुरू आहे. त्यावेळेस पंकजा मुंडे ह्या देखील गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणतीही राजकीय प्रतिक्रिया दिल्या नाही आहेत. त्या मंत्रालयात आल्या होत्या, त्यांचे शासकीय कामकाज त्यांनी त्यांच्या दालनातनं केलेलं आहे, पण तरी देखील प्रसार माध्यमांसमोर इतर विषयांवर पंकजा मुंडे सुद्धा थेट भाष्य करतात असतात. आता मात्र गप्प का याची चर्चा खूप जोरदार सुरू आहे. आज बारा वाजता मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. यावेळेस हे दोन्ही मुंडे परिवारातले सदस्य जे आहेत ते येत आहेत का आणि प्रसार माध्यमांसमोर कराड प्रकरणामध्ये काही भाष्य करतायत का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.